झोप घेण्याची सर्वोत्तम वेळ माहिती आहे का? तुमची वेळ योग्य आहे का जाणून घ्या. झोप विश्रांती घेण्यासाठी योग्य वेळ असू शकते का? असे ऐकिवात आहे की लवकर निजे लवकर उठे तया आरोग्य संपदा लाभे. हे किती खरे आहे? उशिरा झोपून उशिरा उठले तर नाही का चालणार? खरे तर शरीरात एक जैविक घड्याळ सातत्यानं टिकटिक करत असते आणि ते अतिशय तंतोतंत कार्यरत असते. ते शरीरातील विविध क्रियांसोबतच झोपण्याच्या वेळेचेही नियमन करत असते. रात्री अकरा ते पहाटे तीन या कालावधीत शरीरातील रक्ताभिसरण प्रक्रिया मुख्यत्वे यकृतात रोखलेली असते. यकृत अधिकचे रक्त साठल्यामुळे मोठे होते. यावेळेस खरे तर शरीरातून विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची म्हणजेच त्याला डिटॉक्सिफिकेशन महत्त्वाची प्रक्रिया होत असते. यकृत शरीरातील दिवसभरात साठलेल्या विषद्रव्यांचे निष्क्रियकरण करून त्यांना बाहेर काढण्याचं महत्त्वाचं कार्य रात्री अकरा ते पहाटे तीनच्या या वेळेमध्ये करत असते. जर या वेळेत आपण झोप घेऊ शकलो नाही तर यकृत ही विषद्रव्य बाहेर फेकण्याचे काम सुलभरित्या करू शकणार नाही. रात्री अकरा वाजता झोपल्यास यकृताला शरीरातील विषद्रव्ये बाहेर टाकण्यासाठी पूर्ण चार तासांचा वेळ मिळतो. जर बारा वाजता झोपल्यास तीनच तास मिळतो. एक वाजता झोपल्यास दोन तास आणि दोन वाजता झोपल्यास फक्त एक तास शरीरातील विषद्रव्ये बाहेर काढण्यासाठी मिळतो. आणि जर पहाटे तीन नंतर झोपल्यास दुर्दैवाने यकृताला शरीरातील विषद्रव्ये बाहेर काढण्यासाठी वेळच मिळत नाही. जर तुम्ही तुमच्या झोपेची चुकीची वेळ अशीच पाळली तर हे विषारी द्रव्ये शरीरात कालानुक्रमे वाढत जातील आणि त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतीलच. काय होते जेव्हा तुम्ही उशिरा झोपता आणि उशिरा उठता? उशिरा झोपण्याचा तुम्ही कधी प्रयोग केला आहे का? तुम्ही रात्रभर कितीही तास झोपला तरी सकाळी खूप थकल्यासारखे वाटले असेल. उशिरा झोपून उशिरा उठणे खरे तर आरोग्यासाठी धोकादायक आहे. तुम्ही विषद्रव्य बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेशिवाय शरीराच्या आणखी अतिमहत्त्वाच्या क्रियांचं वेळापत्रकसुद्धा बिघडवता. पहाटे तीन ते पाच वाजण्याच्या वेळेत तुमच्या शरीरात रक्ताभिसरणाची क्रिया ही फुफ्फुसांच्या मध्ये केंद्रित होते. यावेळेस तुम्ही काय करणे योग्य आहे? खरे तर शारीरिक हालचाली आणि मोकळ्या हवेत श्वास घेऊन शरीरात ऊर्जा साठवण्यासाठी बागेत फिरायला जायला हवे. या सकाळच्या वेळेस हवा ही शुद्ध असते आणि शरीरास आवश्यक अशा ऋणभाराच्या विद्युत कणांनी परिपूर्ण असते. सकाळच्या पाच ते सात या वेळेस रक्ताभिसरणाची क्रिया मोठ्या आतड्यात केंद्रित होते. सकाळच्या यावेळेस शौचकर्म उरकून घ्यायला हवे. मोठ्या आतड्यातून सर्व मैल बाहेर जाऊ द्या. शरीराला दिवसभरात आवश्यक असणारे पोषण द्रव्य आत्मसात करण्यासाठी तयार करा. सकाळी सात ते नऊच्या वेळेत रक्ताभिसरण तुमच्या पोटाच्या ठिकाणी केंद्रित होते. यावेळेस नाश्ता उरकून घ्या. हा नाश्ता संपूर्ण दिवसभरातील सर्वात महत्त्वाचा आहार आहे. यामधून आवश्यक ती सर्व पोषण द्रव्ये मिळतील याची काळजी घ्या. परिपूर्ण नाश्ता न केल्यामुळं भविष्यात अनेक आरोग्यविषयक तक्रारींना सामोरं जाऊ लागू शकतं.
असा आहे दिवस उत्तम प्रकारे सुरू करण्याचा राजमार्ग. अशा प्रकारे या आदर्श पद्धतीचा तुमचा दिवस प्रारंभ करा. निद्रावस्थेत विषद्रव्य निष्कासित केल्यानंतर श्वसनाद्वारे आवश्यक ऊर्जा सामावून घेण्यासाठी ताजे तवाने होऊन उठा. त्यानंतर मोठ्या आतड्यातील मैला बाहेर टाकून द्या आणि नंतर नवीन दिवसाच्या सुरुवातीला आवश्यक तो पोषणयुक्त आहार योग्य प्रमाणात घ्या. यात काहीच आश्चर्य नाही की ग्रामीण भागातील किंवा शेतावर राहणारे शेतकरी हे सदृढ असतात. ते लवकर झोपून लवकर उठतात. ते त्यांच्या शरीराचे नैसर्गिक जैविक घड्याळ पाळतात. शहरामध्ये राहत असताना आपल्याला झोपेचे वेळापत्रक पाळताना खूप अवघड जातं. आपल्याकडे चांगला विद्युत प्रकाश, टी व्ही, इंटरनेट असल्यामुळं आपण आपली अमूल्य अशी झोपेची वेळ पाळत नाही. नैसर्गिक वेळापत्रक पाळताना एकदा मला माझ्या शरीरातील जैविक घड्याळाची माहिती मिळाल्यावर मी ते पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. जर मी लवकर उठलो तर जरी माझा दिवस नेहमीप्रमाणे कॉम्प्युटर चालू झाला आणि मला घड्याळात सात वाजलेले दिसले तर मला माहीत आहे की ही नाश्त्याची सर्वोत्तम वेळ आहे. तर मी माझा नाश्ता आहार शरीराद्वारे उत्तम प्रकारे शोषण करण्यासाठी नऊच्या वेळेआधी करण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला कोणी रात्रपाळीची नोकरी देऊ केली तर मी तुम्हाला जरी जास्त पगार दिला तरी नोकरी नाकारण्याचा सल्ला देईन. दूरदृष्टीने विचार केला तर तुम्हाला कमाईपेक्षा जास्त पैसे आरोग्यविषयक तक्रारींवर खर्च करावे लागतील. ह्या प्रकारे जास्तीत जास्त या वेळा पाळण्याचा प्रयत्न करा. तुमचे दैनंदिन वेळापत्रक असे तयार करा की मला खात्री आहे तुम्ही तुम्ही संपूर्ण दिवस अधिक उत्साही आणि ताजे तवाने राहाल. धन्यवाद.